श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. स्वामींचा हा दिव्य पवित्र संदेश जर तुमच्यापर्यंत आला आहे तर तुम्ही स्वामींचे भाग्यशाली आणि प्रिय बाळ आहात. या संदेशाला पूर्ण ऐकण्यासाठी जर देवाने तुम्हाला इच्छा जागृत केली आहे तर हा संदेश शेवटपर्यंत ऐकावा अशी देव तुम्हाला आज्ञा करतात. स्वामी म्हणतात, बाळा, तुझ्या मनाप्रमाणे जर या काळात काही घडत नसेल तर खचून जाऊ नकोस. देवाच्या येणाऱ्या आशीर्वादांवर विश्वास ठेव. बदल होणे आहे, तू स्वीकार करण्याचे मला गरज आहे. तुला इतका आनंद मिळणार आहे की तुझी सर्वात मोठी इच्छा पूर्ण होणारे आशीर्वाद तुझ्या मार्गात आहे. माझ्या प्रिय बाळा, जे काही परिवर्तन पुढील आठवड्यात घडणार आहे ते तुमच्यासाठी तुम्हाला आवाक करणारे ठरणार आहे. देव म्हणतात, बाळा, मला माहीत आहे कधीतरी परिस्थिती आल्यावर हताश निराश झाले आहात, पण आम्ही नेहमी तुमच्या पाठीशी असतो की तुम्ही कधी काळी विसरला आम्हाला आठवण करण्याला तरी आम्ही तुम्हाला विसरत नाही, हे लक्षात घ्या. देव कधीही आपल्या बाळांना विसरत नाही. निरंतर मला तुमचे स्मरण आहे, कारण मीच तुमचा निर्माता आहे. तुम्ही जर स्वामी भक्त आहात आणि स्वामींना आपले दैवत मानत आहात तर स्वामी माझे प्रिय दैवत असे लिहायला विसरू नका. तुम्हाला जर स्वामींच्या दर्शनाची खरी तहान लागली तर स्वामी भेटल्याशिवाय राहणार नाहीत. फक्त आपल्या स्वामी जप अखंड हवा, ओढ शाश्वत हवी, विलक्षण श्रद्धा हवी. भक्तीने दरवाजे सतत उघडे असावेत. स्वामी कुठल्या दरवाजाने आपल्या मन अंगणात अवतीर्ण होईल हे सांगता येत नाही. म्हणूनच निरंतर मनापासून तुमचे मनाचे दरवाजे उघडे ठेवा आणि स्वामी जप, श्री स्वामी समर्थ हा मंत्र जप निरंतर जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तितका करत राहा. देवाची आज्ञा म्हणून हा संदेश तुझ्यापर्यंत आला आहे. जर तुझा माझ्यावर संपूर्ण विश्वास आहे तर पुढील तीन मिनिटे तुझ्यासाठी खूप काही आकर्षित करणार आहे.
जे तू इच्छा ठेवत आहे त्या इच्छेचे आशीर्वाद तू या संदेशाच्या माध्यमातून आकर्षित करणार आहेस. बाळा, मनात कुठेही शंका कुशंका घेऊ नकोस, कारण तुझ्या मनात जेव्हा शंका निर्माण होतात तेव्हा तुझे चांगले होता होता बाजूला राहते आणि तेच तुला धरायचे आहे. जर तुला ते सकारात्मक विचार हवे आहेत, ते माझे आशीर्वाद चमत्कार हवे आहेत, तर तू जे काही आता नकारात्मक विचार करत आहे, काही मनात शंका असतील तर त्या या क्षणाला माझ्या चरणावर सोपवून निश्चिंत हो. त्यांना सोडल्याशिवाय तुझी प्रगती, यश आणि तुझे उद्दिष्ट तुला प्राप्त होणार नाही. खूप काही वेळा मनात जे काही नकारात्मक येते ते तुम्हाला मागे ठेवण्यासाठी काही वाईट शक्तींचे कारस्थान असते. म्हणून तुम्ही निश्चिंत मनाने देवाकडे यावे. आपल्या मनातल्या त्या वाईट विचारांना देवाच्या डोक्यावर मस्तक ठेवताना ते सर्व काही विसरून जावे आणि देवाच्या प्रेमात, देवाच्या आशीर्वादात विलक्षण शक्ती आहे ती प्राप्त करावी. देवाचे आशीर्वाद सतत तुमचे कल्याण करणारे आहे. तू माझ्याकडे आला आहेस, मला मदत मागू इच्छितोस, मग मी तुझी मदत करणार आहे. बाळा, आज तू जे काही ऐकत आहेस ते सर्व काही आशीर्वादासह, चमत्कारासह तुला प्राप्त होईल. विश्वास ठेव, काही काळातच तुझ्याकडे माझा तो चमत्कार प्राप्त होईल. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, आज जो कोणी माझा प्रिय बाळ या क्षणाला हा स्वामी संदेश ऐकत आहे त्याच्यावर मी आशीर्वादांचा वर्षाव करत आहे. भगवंत तिथेच येतात जिथे श्रद्धा, भक्ती आणि देवाची ओढ आहे. तुझ्या मनात ती मला दिसली म्हणून मी तुझ्यापर्यंत आलो आहे. हा दैवी संदेश तेच ऐकू शकतील ज्यांच्यात ते दैवी ऊर्जा प्राप्त करण्याचे सामर्थ्य आहे. प्रत्येकाजवळ ते नाही, कारण जो देवावर संपूर्ण श्रद्धा, भक्तीने, अंतःकरणाने देवाजवळ येण्याचा एक प्रयत्न करतो, एक पाऊल पुढे टाकतो, तर देव त्याच्या दिशेने शंभर पावले टाकत पुढे येतात. बाळा, तसेच आज काही घडले आहे. मी तुझ्याकडे तुला आशीर्वाद देण्यासाठी येत आहे. तुझ्या समस्या नष्ट करणारे आशीर्वाद तुला प्राप्त होऊन ज्या काही समस्या आहे ते माझ्या चरणाशी सोपवून निश्चिंत हो.
स्वामी म्हणतात, बाळा, तुमच्या आयुष्यातील सर्वात कठीण काळ असतानाही विश्वासाने तुम्ही उभे राहिला आहात, कारण देवाची ऊर्जा आणि देवाचे आशीर्वाद तुमच्या दिशेने येत आहेत. म्हणून तुम्ही जेव्हा माझ्यावर संपूर्ण विश्वास ठेवला आहे तर तुमची एक मोठी इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद या रात्रीतून तुमच्याकडे येऊन परमेश्वर तुम्हाला ती मदत देणार आहे ज्यासाठी तुम्ही प्रार्थना करत आहात. तुमच्या डोक्यावरील तो ताण कमी होईल. तुम्ही ज्या काही इच्छा ठेवत आहात त्या पूर्ण होतील. परमेश्वराच्या चरणी सर्व काही सोपवून निश्चिंत व्हा, कारण परमेश्वर सर्व काही ठीक करणार आहे. तुमच्या देवाला तुमचा चांगला मित्र बनवा, कारण तुम्ही जेव्हा काही साथीदार मागू इच्छिता तर देवा इतका खरा साथीदार तुम्हाला कुठेही मिळणार नाही. देवाची पवित्र ऊर्जा सतत या ब्रह्मांडात प्रसारित होत आहे. तुम्ही आताही ज्या क्षणापासून हा पवित्र दैवी संदेश ऐकत आहात तेव्हा तुमच्या आजूबाजूला स्वामींच्या आणि दैवी ऊर्जेच्या वलयाला तुम्ही अनुभव करणार आहात, कारण सतत आता या क्षणाला देखील तुम्ही सकारात्मक विचार आणि सकारात्मकता प्राप्त करत आहात. तर या संदेशाला तुम्ही शेवटपर्यंत ऐकून देवाची आज्ञा पालन केल्यामुळे देव तुमच्या जीवनात ते अंधकार नष्ट करोत सुख, समाधान, आनंद, प्रगती आणि अनंत आनंद आणि आनंदाचे क्षण तुमच्या जीवनात येवो, हीच स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. ज्यांनी कुणी हा स्वामी संदेश श्रद्धेने आणि स्वामींवर विश्वास ठेवून ऐकला आहे, स्वामी देव त्यांच्या खूप काही इच्छा पूर्ण करोत, त्यांच्या मुलाबाळांना सुख, समृद्धी, प्रगती आणि ऐश्वर देवोत, हीच स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. Shri Swami Samarth. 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 Shri Swami Samarth.